मागे जे घडलं ते पुन्हा सरळ करण्याची वेळ आली आहे मला सांगायला लाज वाटते बीड जिल्ह्यात पोलिसांना स्वतःचा आडनाव लावता येत नसेल धनंजय मुंडे स्पष्टच बोलले माजी मंत्री तथा राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांनी पहिल्यांदा सध्याच्या परिस्थितीच्या सामाजिक समतेवर जाहीर भाषणातून नाराजी व्यक्त केलेली आहे मधल्या काळात आपल्या जिल्ह्यातच नाही तर अनेक ठिकाणी सामाजिक समता उरली नसल्याची खंत धनंजय मुंडे यांनी बोलून दाखवली बीड जिल्ह्यात पोलिसांनासुद्धा स्वतःचं नावसुद्धा आडनाव लावता येत नसेल ही सामाजिक समता आहे का असं सवाल उपस्थित करायला करत हे सांगायला मला लाज वाटतं असं धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे यासाठी सर्वांनी सर्व समाजातील लोकांनी पुढे येऊन मागे जे घडलं ते पुन्हा सरळ करण्याची वेळ आल्याचं मुंडे यांनी भाषणातून जाहीर केलं बीडमध्ये आयोजित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पुरस्कार वितरण सोहळ्यात धनंजय मुंडे बोलत होते मात्र यापुढे बोलताना पुढे आपण सगळ्यांनी आपले महापुरुष बांधून घेतलेले असून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती फक्त मराठा समाजानेच करायची का असा प्रश्न उपस्थित करत इतर महापुरुषांच्या जयंतीबाबत उद्गार केले छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य फक्त मराठा समाजासाठी उभं केलं नव्हतं तर अठरा प पगड जाती धर्मियांसाठी उभं केल्याचं मुंडे यांनी म्हटलंय म दरम्यान बऱ्याच दिवसानंतर धनंजय मुंडे यांनी आपल्या भावनांना वाट करून दिली आहे हा आज कार्यक्रम या ठिकाणी होतोय आज व्यासपीठावर सर्व मान्यवर फसलेले मी त्या सर्वांची क्षमा मागतो कारण मला आज जरा बोलायला त्रास होत आहे पण माझ्या आईचं नाव घेतल्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही म्हणून श्रीमती गयाबाई जिला आम्ही जिजी म्हणतो आज प्रामुख्याने इथं उपस्थित आहे अण्णाभाऊ साठेंच्या वर बोलायचं झालं तर अडीच तीन तासाचं भाषण मी करू शकतो पण आज एकूण आत्ताच्या वातावरणामध्ये थोडा सांगितलं इच्छित चौवेचाळीस गाव जाऊन आले त्यामुळं खऱ्या अर्थानं मी बोलायची हिंमत या ठिकाणी उभार करावी एकशे चौडेचाळीस गावात त्यांना जो अनुभव आला तो बीड जिल्ह्याच्या अनेक जिल्ह्याच्या प्रत्येक गावागावावरती अनुभव आलेला मी तर म्हणेल की आपण सुद्धा आपले आपले महापुरुष बांधून घेतले छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणले की फक्त मराठा समाधानी करायची परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणले की ती फक्त मागासवर्गीय समाधानी करायची महात्मा फुलेंची जयंती ती फक्त माळी समाजाने करायची भगवान बाबांची जयंती फक्त बंजारी समाधानी करायची मी तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारतो व्यासपीठावर आणि समोरच्यांना सुद्धा काऊ छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य फक्त मराठा समाजासाठी उभं केलं नव्हतं तर अठरा पगड जाती धर्मासाठी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला दिलं हे संविधान फक्त मागासवर्गीय समाजापुरतं साहित्यातून उपाशी माणसाची व्यथा खऱ्या अर्थानं कुणी मांडली लिहिली की अण्णाभाऊ साठेंनी ज्यांची जयंती आपण आज साजरी करतोय तो उपाशी माणूस फक्त मातंग नव्हता स्वातंत्र्याच्या अगोदर शिक्षणाची चळवळ उभी केली त्या शिक्षणाच्या जळवळीत फक्त माळी समाज शिकला असा भाग नाही भगवान बाबांनी अध्यात्मातून अध्यात्मते आणि शिक्षणाची सांगड घातली शिक्षण फक्त वंदारी समाजापुरतं नव्हतं म्हणून माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे मधल्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातच नाही तर ठिकाणी सामाजिक क्षमता उरली नाही मला तर सांगायला लाज वाटते या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला आडनाव अण्णा येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का सांगा तुम्ही बघा पोलिसांना बॅच वर अण्णाव लावता येत नाही त्याचं नाव बीडमध्ये ही प्रथा यासाठी सर्वांनीच सर्व समाजातील सर्वांनी ये पुढे येऊन माझं जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे आपण ज्या मागण्या या ठिकाणी केल्या परत इथून पुढची सगळी जबाबदारी माझी तुमच्या लढायची सुद्धा शासनासमोर प्रश्न मांडायची सुद्धा आणि शासनाकडून प्रश्न सोडवून घेण्याची सुद्धा आणि तिथून पुढच्या जयंतीची सुद्धा जबाबदारी मी घेतो आणि असंच पुढे काम करायला शुभेच्छा देतो ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे नंतर ते होणार आहे त्या सत्कार मुद्दा रिपोर्ट एसपीएन मराठी बीड